आणि आपल्यासोबत कोण जरी नसलं तरी ही मात्र आपल्यासोबत असते. अरे त्याच्यामुळे आपल्याला काही टेन्शन नाही. पण हिची मालकीण कोण होणार याचं मात्र आपल्याला खूप टेन्शन आहे. तर चला मंडळी, निघूया. टमटम चिन टपाक टमटम बघ. नमस्कार मंडळी, मी अमोल स्वागत करतो तुमचं माझ्या कोकणवारी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, गणेशोत्सवातला आजचा पाचवा दिवस आणि कालच गौरीचं आगमन झालेलं आहे आणि आज गौरी पूजनाचा दिवस आणि ओवसे वगैरे भरले जातात. पण मित्रांनो, आज शेवटचा दिवस आहे, उद्या गणपती जातील. पण म्हटलं नातेवाईकांकडे जरा गणपती बघून येऊया. तर त्यासाठी आता मी बाहेर पडतोय. मस्तपैकी आपल्या बाप्पाची पूजा वगैरे केलेली आहे. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आजची सजावट आहे. मी दररोज पूजा करतो, पण सजवण्याचं काम असतं ते काका करतात आवडीनं, कारण त्यांना बाप्पाविषयी खूप हे आहे, भक्ती आहे त्यांना, त्याच्यामुळे ते आवडीनं करतात फुलं वगैरे सजवायचं. तर तुम्हाला बाप्पा कसा सजला आहे हे दाखवतो. सुंदर असा बाप्पा आपला सजलेला आहे आणि आता आपण निघतोय घरातून. तर पहिला आपण जाणार आहोत आपल्या उंडीमध्ये. आपले भाऊबन आहेत त्या ठिकाणी, आपल्या आजोबांचे भाऊ आणि त्यांची सर्व फॅमिली त्या ठिकाणी राहतात. तर त्यांच्याकडे चाललो आहे गणपती बघायला आणि तिथून मग आपण जाणार आहे जयगडला देखील जायचं आहे, नांदिवडे घोगलवाडीत आपल्या आजोबांची बहीण दिलेली तिकडे, तर ती देखील आपली नातेवाईक मंडळी आहे, त्यांच्या देखील घरी जायचं आहे आणि गणपती बघायचं आहे. तर चला मंडळी, आता निघूयात आणि इथून प्रवासाला घरातून सुरुवात करूया. आपल्यासोबत असणारा आपली नेहमीची ॲक्टिवा 6G. चला मंडळी, तिला घेऊन आपण निघूया आजच्या दौऱ्यावरती. तर मंडळी नमस्कार, आपण निघालो आता गणपती बघायला आपल्या नातेवाईकांकडे. उंडीत जाणार, तिथून मग नांदिवड्यात जायचं आहे. आणि इकडे तुम्ही निसर्ग मी तुम्हाला दाखवतो कसा मस्तपैकी झालेला आहे बघा. तर मंडळी, आता आपण आलो तिवरी बंदर या ठिकाणी. हे बघा समुद्र बघा, सुंदर व्ह्यू. चाललोय आपण उंडी गावात.
तर चला मंडळी, निघूया इथून आता वरवड्यात, वरवड्यातून उंडीत थेट पोचूया. मंडळी, आता वरवड्यातून थोडंसं पुढे आले आणि इथे तुम्हाला दोन रस्ते दिसतील. हा उजव्या हाताला गेला तो खंडाळ्याकडे जातो आणि हा जो जातोय हा जयगडला जातो. आणि इकडे तुम्ही पाहू शकता, जर तुम्हाला वेळणेश्वरला जायचं आहे तर जयगड मार्गे 30 किलोमीटर आहे. जयगड इथून 12 आणि वाटत खंडाळा या साईडला. तर बघा मित्रांनो, कधी आलात कोकणात आणि जयगडला जायचं आहे तुम्हाला फेरीबोटला तर इथून 12 किलोमीटर आहे आणि आमच्या मालगुंडमधून 18 किलोमीटर आहे आणि या सरळ या मार्गाने तुम्ही जयगडला जाऊ शकता. तर चला आता पुढे जाऊया, आपल्याला जायचं आहे गणपती बघायला. चला, आज गौरी पूजनाचा दिवस आहे. काल गौरीचं आगमन झालं आणि गौरी आल्यानंतर गौरीसाठी खास भेंडीची फुलं ही महत्त्वाची असतात, कारण भेंडीच्या फुलांचा हार या गौरीला सर्रासपणे कोकणात घातला जातो. तर मंडळी, तुम्हाला दाखवतो भेंडीची फुलं कशी असतात. आणि या उंडी रस्त्याला खूप अशा भेंडी आहेत आणि त्यावरती आता फुलं बघा भरपूर फुललेली आहेत. जर तुम्ही कधी आलात, तुम्हाला फुलं हवी असतील तर इथे येऊ शकता. म्हणजे आजूबाजूच्या जवळच्या लोकांना बरं आहे, इथे फुलं भरपूर तुम्हाला भेटून जातील भेंडीची. दाखवतो मित्रांनो, ही बघा, ही सगळी भेंडीची फुलं आहेत. ही पिवळी पिवळी दिसतात ना तुम्हाला, तर ही सगळी भेंडी ना फुलांनी भरलेली आहे. आणि ही अशी आहे ना, अशा तिकडे पण आहेत, तिकडे पण आहेत 2-3 भेंडी या रस्त्याला तुम्ही बघू शकता. तर या फुलांना आज खूप मान आहे, गौरीसाठी ही वापरली जातात. तर चला, आपला प्रवास सुरू आहे उंडीच गावच्या दिशेने आणि अतिशय सुंदर असा हा मार्ग. थोडं पुढे जाऊया आणि तुम्हाला दाखवतो उंडी गावचा बीच, सुंदर बीच. चला. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता उंडी गावचा सुंदर असा बीच. अगदी गणपतीपुळे जयगड मार्गावरती समुद्राच्या किनारी वसलेलं गाव म्हणजे उंडी. आणि या उंडी गावचा हा सुंदर असा समुद्र किनारा आणि या ठिकाणी सुंदर अशी बदामाची झाडं आहेत. तर मंडळी, कधी तुम्हाला या मार्गावरती येऊन निवांत बसायचं असेल आणि या समुद्राचा आनंद घ्यायचा असेल तर इथे तुम्ही येऊ शकता. अतिशय सुंदर असं ठिकाण गणपतीपुळे जयगड या मार्गावरती असलेलं उंडी गावचं हे सुंदर ठिकाण तुम्ही पाहू शकता. तर मंडळी, आमच्या कोकणात ना अनेक अशी स्पॉट आहेत, म्हणजे ठिकाणं जी तुमच्या मनाला नक्कीच तरी भुरळ घालतील असा हा सुंदर स्पॉट आहे उंडी गावचा सुंदर बीच. बघा, मगाशी मित्रांनो घरातून बाहेर पडलो तेव्हा पाऊस होता, पण इकडे आल्यानंतर बघतोय तो ऊन आहे, म्हणजे ऊन पाऊस असा पावसाचा देखील खेळ चाललेला आहे.
तर चला आता आपण इथून निघतोय आपल्या नातेवाईकांकडे. आता अवघ्या 5 मिनिटावरती आहे आणि आपल्यासोबत कोण जरी नसलं तरी ही मात्र आपल्यासोबत असते. अरे त्याच्यामुळे आपल्याला काय टेन्शन नाही, पण हिची मालकीण कोण होणार याचं मात्र आपल्याला खूप टेन्शन आहे. तर चला मंडळी, निघूया. मंडळी गाडी इथं लावली आहे आणि आता निघतोय आपल्या काकांकडे. इथे खालीच घर आहे बघा, कौलारू असं घर कोकणातलं. आणि तसं उंडीगाव मोठं आहे, घरं खूप आहेत. बघायला गेलं तर, फिरायला गेला तर मोठा आहे गाव. चला आता इथल्या गणपतीचं दर्शन घेऊया आणि मग इथून जयगडला निघूया. गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी आपण आलोय आपल्या काकाकडे उंडीत आणि तुम्ही पाहू शकता त्यांच्या घरचा गणपती, अतिशय सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी. इथे दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि आता आपण इथे थोडा वेळ थांबणार आहोत आणि मग निघणार आहोत इथून. काका, मूर्ती कुठची आहे?
चाफ्यातली.
कोणच्या घरची?
चाफे गोवलकर.
होय काय? मग तो आणून देतो की इथं?
हा.
मस्त आहे.
हो. बरेच गणपती इथेच आणले, 17-18 गणपती आहेत.
तर मंडळी बघू शकता तुम्ही आपलं घर. आणि इकडे आजी बघ, आजी बसले काय?
घरी काय दाखवलं अजून प्लॅस्टर नाही काय नाही. हा, आजीला दाखव
तो तिथं बसव बोलता बोलता
हा
आणि हिला पण दाखव.
काय तर बघता तुझा.
तिच्या.
चला. तर मंडळी उंडीत आलो आणि तिथला गणपती बघितलेला आहे आणि आता चाललोय नांदिवड्यात बारगुड्यांकडं गणपती बघायला. आणि आपल्यासोबत आता आपला भाऊ असणार आहे यश, आणि घरीच होता, म्हणतो चल मी पण येतोय, तर त्याला पण घेतलेलं आहे. यश कोलगे पाहू शकता तुम्ही. चला तर आता आपला प्रवास सुरू होतोय उंडीतून थेट जयगड. टमटम चिन टपाक टमटम बघ. टपाक टमटम. पतेला.
तर मंडळी आपण पोहोचलो आता जयगडला आणि हा रस्ता सरळ जातो जिंदाल कंपनी JSW energy समोर पाहू शकता. आणि आपल्याला समोर जाऊन लेफ्ट घ्यायचा आहे, नांदिवडे गावात जायचं आहे. आणि तिथून थोडं पुढे गेलात तर पुढचा लेफ्ट घेऊन तुम्ही कराटेश्वर मंदिर तिकडे जाऊ शकता. तर समोर बघताय तुम्ही जिंदाल कंपनी. रेड गाडी आहे तिथे लावतो.
कुठं?
रेड गाडीच्या इथं वाला खाली लावलंस तरी चालेल. तर मंडळी आपण पोहोचलोय नांदिवडे गावच्या घुगळवाडीमध्ये आणि आता आपण जाणार आहोत आपल्या नातेवाईकांकडे गणपती बघायला. आणि इकडे आपल्या स्वागताला बघा छोटी आलेली आहे. ओय ओय ओय,
तो काकाला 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 होते पिशवी मजेत.
काय बाकी बरं आहे ना? आहे ना पप्पा?
होय.
तर चला मंडळी जाऊया गणपती बघायला. आणि ही आहे नांदिवड्यातली घोगलवाडी आणि इथे बरेचसे आपल्याला गणपती बघायचे आहेत, 4-5 गणपती आहेत. तर चला.
पाते सुकले ना बाबा, घट्ट होते तेव्हा लय मस्त बघायला वाटायचं. आता सुकले, मस्त दिसायचं घट्ट होते.
It is very big. It is.
गडला आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी नैसर्गिक पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे. म्हणजे आपल्या माडाच्या झावला यांचा वापर केलेला आहे आणि त्याची सजावट आणि सुंदर अशी गणेश मूर्ती. म्हणजे एकण आपल्या कोकणातली जी पूर्वीची परंपरा आहे, सुरुवातीला तुम्ही घरं देखील पाहिली असाल, अगदी माडाच्या झावळांपासून बनवलेली असायची. तशा पद्धतीने ही सजावट अतिशय सुंदर अशी आणि सुंदर अशी देखणी गणेश मूर्ती.
पण अंगठा घालते. होय, पाना पण अंगठा घालायला.
तर मंडळी इथे आपण सिद्धूचा गणपती बघितला आहे आणि इथल्या आजूबाजूचे काही गणपती बघायचे. आपला आदेश दादा घाणेकर, त्यानंतर अमोल आहे, त्यानंतर अनिकेत, तर त्यांचे गणपती बघूया. चला आता जाऊया आदेशकडे जाऊया पहिला आणि मग तिथून अमोलकडे आणि मग आपला अनिकेत. अनिकेत येतो चल. हा, तर बघताय तुम्ही घराला घरं लागून आहेत अशी गोगलवाडी आहे इकडची, घराला घरं लागून जवळजवळ.
काय ग? काय ग?
काय बोलते?
मोबाईल बघ ना, काय चालू OTP म्हणजे काय होत नाही.
OTP येत नाही तिकडून यायला लागतात ते.
ते गॅसला दिला होता ना, ते येत नाही.
माहिती आहे, माहिती आहे.
काय ते गणपती पेनवर आणला की?
होय.
ह्याची पण ना सिद्धूची.
सिद्धूचं पण.
आणि तू?
हे पण आम्ही सिद्धू, मी या आगरे.
तर मंडळी, आता आपण जातोय आपला कॉलेज मित्र अनिकेत पाष्टे याच्या घरी आणि त्याचा हायस्कूलचा मित्र पण आलेला आहे इथे आणि मी कॉलेजचा मित्र. तर चला मंडळी, त्याचा गणपती बघूया.
कंटाळली ना? कंटाळली चालवतात.
मी कंटाळला नाही.
अरे मग आता मी देवी नाही का काय?
तर नमस्कार मंडळी, नांदिवडे घोगळवाडीतून गणपती बघून आलो आहे आणि म्हटलं जाता जाता जय विनायक मंदिरात जाऊया आणि बाप्पाचं दर्शन घेऊया. तर आमच्या कोकणातील जयगडला जात असताना या मार्गावरती असलेलं हे JSW कंपनीचं सुंदर असं मंदिर आहे, जय विनायक मंदिर. तर चला मंडळी, आता तुम्हाला या बाप्पाचं दर्शन घडवतो. चला. अतिशय सुंदर अशी वृक्ष तुम्ही पाहू शकता आणि इकडची गार्डन देखील भारी आहे. हा गेट आहे, इथून आपण आतमध्ये आलोय आणि आता आपण चाललोय मंदिर दर्शन घ्यायला. आपला भाऊ पण आहे आपल्यासोबत. सु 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 सु. तर मंडळी, चाललो आता त्या मंदिरात आणि तुम्ही पाहू शकता सुंदर असं इथलं गार्डन आहे, सजावट खूप सुंदर आहे मित्रांनो. हे बघा, हे मंदिर आहे आणि हे गार्डन बघा अतिशय सुंदर. ही फुलं बघा किती छान. आणि आता आपण जाऊया आणि बाप्पाचं दर्शन घेऊया. त्याचबरोबर या तलावात रंगीबेरंगी मासे देखील आहेत. तर चला मंडळी, गणेशोत्सवाच्या निमित्ताने या देखील बाप्पाचं दर्शन घेऊया आणि तुम्हाला देखील ते दर्शन घडवण्याचा प्रयत्न करतो.
आमच्याकडे गणपतीला. हा, येतोय आता.
तर नमस्कार मंडळी, आज गणपतीचा पाचवा दिवस आणि म्हटलं चला नातेवाईकांकडे गणपती बघायला जाऊया. तर उंडीमध्ये गेलो, तिथे आपले भाऊबंद आहेत आणि त्यानंतर मग गेलो जयगड नांदिवड्यामध्ये घोगलवाडीवरती, तिथले देखील गणपती बघितले आणि येता येता म्हटलं जयविनायक मंदिराला भेट देऊया. तर जयविनायकच्या गणपतीचं देखील या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे. तर मंडळी, अतिशय सुंदर असं मंदिर आहे. कधी कोकणात आलात तुम्ही तर या मंदिराला अवश्य भेट द्या. अतिशय सुंदर असं JSW कंपनीने हे उभारलेलं सुंदर असं गणपतीचं मंदिर. तर असा हा आजचा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करा आणि असेच कोकणातील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या कोकणवारीसोबत कायम राहा. भेटू पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.